News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीगोंदा येथील घरफोडी आणि जबरी चोरीच्या गुन्ह्यातील दोन सराईत आरोपींना मुद्देमालासह जेरबंद करण्यात तसेच त्यांच्याकडून दोन गुन्ह्याची उकल करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. मिळालेल्या माहितीनुसार सत्यवान भागचंद कळमकर यांच्या घराचं कुलूप तोडून एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर या गुन्ह्याचा शोध घेत असताना हा गुन्हा स्वप्नील भोसले यानं त्याच्या इतर साथीदारासह केला असल्याची माहिती गुप्त बातमीदारामार्फत मिळाली. त्यानंतर पथकाने लगेच सापळा लावून माहिती असलेल्या ठिकाणी छापा टाकला असता तिथे दोन संशयित व्यक्ती बसस्टँडकडून येताना दिसले. तर पथकाने त्यांना ताब्यात घेऊन त्यांची नावं विचारली असता स्वप्नील श्रीराम भोसले आणि विशाल कल्याण भोसले अशी त्यांनी त्यांची नावं सांगितलेत व त्यांच्या अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सोन्याचे दागिने आढळून आलेत. तर या आरोपींनी त्यांच्या आणखी दोन साथीदार सोमनाथ दिलीप काळे आणि सलीम नारायण भोसले तसेच हमशक उर्फ अंशुम दिलीप काळे यांच्यासह श्रीगोंदा तसेच घुमरी तालुका कर्जत येथून रात्रीच्या वेळी घरफोडी करून सोन्याचे दागिने चोरी केल्याचा गुन्हा देखील कबूल केलात. तर या सर्व आरोपींकडून एकूण एक लाख तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय आणि त्यांना ताब्यात घेऊन श्रीगोंदा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahmednagar.